हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी आज चिकनची भाजी बनवत आहे, त्यासाठी मसाला भाजून घेत आहे. इथे मी पहिलं खोबरं भाजून घेतलं, मग त्यानंतर तीळ भाजले, कांदा लसूण भाजून घेतला चांगला, थोडंसं अद्रक. आता या सगळ्याचं मी वाटण बनवून घेत आहे चांगलं बारीक. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, ते चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. आता इथे हळद आणि मीठ टाकून घेतलं मी चिकनमध्ये. पातेल्यामध्ये तेल गरम करून मी हे चिकन शिजून घेतलं वाफेवर. आता चिकन शिजून घेतलं आणि त्याला फोडणी देत आहे. पहिलं तेल टाकलं, मग मसाला टाकला. मसाला चांगला फ्राय करून घेतला तेल सुटेपर्यंत. आता यामध्ये मी मसाले टाकून घेतले, लाल तिखट, हळद थोडी टाकली, पहिली पण टाकली होती, गरम मसाला, मटन मसाला आणि कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलं. आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आहे चिकन टाकून घेतलं आणि गरम पाणी टाकून घेतलं जसं पाहिजे तसं. आणि वरतून मी कोथिंबीर टाकून घेतली.
आता चिकनची भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.